राष्ट्रवादी काँग्रेसमधील बंडखोरीनंतर पवार कुटुंबाचा बालेकिल्ला असणाऱ्या बारामतीत अनेक राजकीय घडामोडी घडत आहेत. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दोन दिवसांपूर्वी एक खुले पत्र लिहून आपण महायुतीत का सहभागी झालो याची कारणमीमांसा केली होती. पण आता बारामतीत व्हायरल झालेल्या एका निनावी पत्राद्वारे अजित पवार यांच्या भूमिकेची चिरफाड करण्यात आली आहे. हे निनावी पत्र अजित पवारांच्या पत्राला उत्तर म्हणून लिहिण्यात आल्याचा दावा केला जात आहे. बारामतीकरांची भूमिका या शीर्षकाने हे निनावी पत्र व्हायरल झाले आहे. या पत्राद्वारे अजित पवार यांनी बंड का केले याचे नेमके कारण मांडण्यात आले आहे. या पत्रात तिसऱ्या पिढीसाठी पार्थ ऐवजी रोहित पवार यांची निवड केल्यापासून अजित पवार व पवार कुटुंबातील अंतर वाढत गेल्याचा दावा करण्यात आला आहे. अजितदादा पवारांनी हे प्रकरण विनाकारण भाव भावकीच्या तालावर आणून ठेवलं. पवारांच्या घरात शेतकरी कामगार पक्षाचं राजकारण होतं. स्व. शारदाबाई पवार या त्यावेळच्या लोकल बोर्डाच्या मेंबर म्हणून निवडून आल्या होत्या. नंतर आप्पासाहेब पवार, रोहित पवारांचे आजोबा, आपले बंधू शरद पवार यांच्यासोबत शेकापचं काम करू लागले. पण शरदरावांचा ओढा काँग्रेसकडे होता. याच पक्षात ते पुढे पुढे जात राहिले आणि आप्पासाहेबांनी शेतीकडे मोर्चा वळविला. पुढची पिढी जेव्हा तयार होत होती तेव्हा स्व. अनंतरावांचा मुलगा अजित आणि आप्पासाहेबांचा मुलगा राजेंद्र यांच्यापैकी कोणाला राजकारणात पाठवायचे याबाबत विचार होत होता. तेव्हा दोन्ही भावांनी अनंतरावांच्या मुलासाठी काहीतरी केलं पाहिजे म्हणून राजेंद्र पवारांची क्षमता असून देखील अजित पवारांना पुढे केले. दोघांनीही त्यांना वेळोवेळी सांभाळून देखील घेतले. तेव्हा राजेंद्र पवारांनी बंड केलं नाही. पुढचा इतिहास माहीतच आहे. पण तिसऱ्या पिढीत जेव्हा पार्थ की रोहित अशी निवड करायची ठरली तेव्हा आप्पासाहेबांचा थेट वारसदार म्हणून रोहितची निवड करून अप्रत्यक्षपणे राजेंद्र पवारांना न्याय देण्यात आला. तिथपासून खरा जळफळाट सुरू झाला होता. सुप्रिया सुळे यांची कार्याध्यक्षपदी निवड झाल्यानंतर धाराशिवच्या काड्या पेटल्या आणि तोफांना बत्त्या लागल्या. म्हणूनच सामान्य बारामतीकरांची हीच भूमिका आहे की वाजवा तुतारी गाडा गद्दारी. एक बारामतीकर राजेंद्र पवारांनीही केले भाष्य. दुसरीकडे राजेंद्र पवार यांनीही या पत्रावर आपली भूमिका स्पष्ट केली आहे. लोकांना दबावातून व्यक्त होता येत नाही तेव्हा ते अशा पत्रातून व्यक्त होतात, असे ते म्हणाले आहेत. मी तेव्हा राजकारणात आलो असतो तर आताची परिस्थिती तेव्हाच आताची निर्माण झाली असती, अशी बाबही त्यांनी या प्रकरणी निदर्शनास आणून दिली.